पवित्र नात्याला केले कलंकित शिक्षकाने विद्यार्थिनीची केली छेडछाड जनता हायस्कूल शिंदे बुद्रुक येथील शाळेत वर्ग नऊमध्ये मध्ये शिकत असलेल्या एका विद्यार्थिनीसोबत शाळेतील शिक्षकाने तिच्यासोबत अश्लील चाळे केले ही घटना पंचवीस नोव्हेंबरला दुपारी घडली होती एका आठवड्यानंतर त्या मुलीने त्याची सदर घटनेची माहिती आज तारीख तीन डिसेंबरला शाळेतील एका शिक्षकाला दिली तेव्हा त्या शिक्षकाने त्याबद्दल तिच्या वडिलांना पूर्ण घटनाक्रम सांगितला त्यानंतर वडिलांनी फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदविली घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठले व संशयित शिक्षकाला ताब्यात घेतले तोपर्यंत वाऱ्यासारखी गावात घटना पसरली लोकांची गर्दी शाळेत पोचली संशयित शिक्षकाला आमच्या ताब्यात द्या आम्ही त्याचा हिशोब करतो अशी मागणी तथा संताप गावकर यांनी व्यक्त करून प्रचंड आक्रोश केला पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून अतिरिक्त पोलीस बोलावून शिक्षकाला तेथून हलवले त्यानंतर गर्दीने मोठा उद्रेक करून त्या शिक्षकाच्या वाहनाची तोडफोड केली व दगडफेक केली वराड माझा नितीन दुरबुडे अचलपूर